गाजराची रसमलाई बनवून तयार आहे. किती सुरेख दिसत आहे आणि रंगही खूप सुरेख आला आहे. मी वरतून ड्रायफ्रूट्स टाकलेत, काजू आणि बदाम. बघू शकता किती छान दिसते ना. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. तुम्ही इंटरनेटवरची व्हायरल रेसिपी बघितली असेल, ती म्हणजे गाजराची रसमलाई. तर तीच गाजराची रसमलाई मी आज इथे बनवणार आहे. आणि खरं सांगू का, इतकी अप्रतिम होते ना, म्हटलं मार्केटमध्ये गाजराचा सीझन संपण्याआधी आपण ही रेसिपी करूया. तर क तुम्ही गाजराच्या हलव्यापेक्षा ही गाजराची रसमलाई घरी नक्की ट्राय करा. मला खात्री आहे की गाजराच्या हलव्यापेक्षा गाजराची रसमलाई तुम्हाला नक्की आवडेल. चला तर बनवायला सुरुवात करूया. गाजराची रसमलाई बनवण्यासाठी मी इथे दोन गाजर घेतले, छान लाल बुंद घेतले, स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतली आहेत. आता आपल्याला ही असे बारीक बारीक म्हणजे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण का हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक हे वाटून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने मी कट करून घेतले. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घ्यायचे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये गाजराचे तुकडे काढून घेतले. याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. आधी मी थोडंसं टाकते, एक ते दोन टेबलस्पून, आणि एक टेबलस्पून मी साखर टाकते, कारण का फार गोड पण छान लागणार नाही, कारण का आपल्याला जी मलाई बनवायची आहे ते पण गोडच असणार आहे, म्हणून मी याच्यामध्ये फक्त एक टेबलस्पून साखर टाकते. आता हे अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. मी गाजर छान मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घेतलेत, अजिबात याच्यामध्ये तुकडे नाही आहेत, इतकं बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि एका साईडला मी पाऊण लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता यातलं थोडंसं आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण हे या दुधामध्ये मिक्स करणार आहोत, म्हणजे दुधाला छान कलर येईल. एक दोन ते तीन टेबलस्पून मी काढून घेते आणि बाकीचे हे सगळ्या पॅनमध्ये टाकून घ्यायचे. गॅस मी चालू केलेला नाही आहे. हे पहिले सगळं याच्यामध्ये काढून घेऊया. दूध मी उकळण्यासाठी ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडासा केसर टाकते, हा पूर्ण तो ऑप्शनल आहे, पण केसरने स्वाद खूप छान येतो म्हणून मी टाकते. मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण मी पॅनमध्ये काढले. त्याच्यामध्ये अर्धा कप मी याच्यामध्ये बारीक रवा टाकते. त्यानंतर पाव कप मिल्क पावडर आहे ही, ती टाकते. आता मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतले. याच्यामध्ये एक चमचा मी याच्यामध्ये तूप टाकलंय. त्याच्यानंतर पाव चमचा वेलची पावडर टाकते. आता मिक्स करायचं आहे परत एकदा, आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला हा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे हे बेसिकली आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मी गाजर वाटताना त्याच्यामध्ये अर्धा कप दूध टाकलं होतं आणि हे जे अर्धा कप उरले ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे.
मिक्स करायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये दुधाकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. मिश्रण शिजायला किती वेळ लागला हे मी नंतर पुढे तुम्हाला सांगेन. मिश्रण पॅन सोडू लागलं म्हणजे घट्टसर गोळा झाला की समजायचं आपलं मिश्रण तयार झालं आहे. एवढं मिश्रण घट्ट व्हायला मला पाच मिनटं लागले. आता याच्यामध्ये छोटासा चमचा मी तूप टाकते आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे कोमटसर, जास्त गरम पण नाही आणि थंड पण नाही, कारण का गरम याच्यात गोळे होणार नाहीत, त्यामुळे कोमटसर आपल्याला हे करून घ्यायचे. आता गॅस बंद करते, झाकण ठेवून हे मुरून देऊया. दूध उकळून छान सात मिनटं झाले आहेत. आता आपण याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे. मी दोन ते तीन चमचे मिल्क पावडर तीन चमचे दुधामध्ये मिक्स करून घेतली, ती टाकते. ही पूर्णतः ऑप्शनल आहे, पण दूध लवकर घट्टसर होईल म्हणून मी टाकते. लगेचच हलवून घ्यायचं आहे आणि आपण जी गाजरची पेस्ट बाजूला काढून ठेवली होती ती सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि रबडीला छान रंग येईल. मिल्क पावडर आणि गाजराचं मिश्रण टाकून एक दोन ते तीन मिनटं मी छान उकळून घेतलं दूध. आता याच्यामध्ये साखर टाकूया. मी याच्यामध्ये अर्धा कप साखर टाकते. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकल्यानंतर दूध थोडंसं पातळ होईल, त्यामुळे एक दोन ते तीन मिनटं आपल्याला आणखीन शिजवून घ्यायचं आहे. आणि हे जे गाजराचं मिश्रण आपण थंड करण्यासाठी ठेवलं आहे ते कोमटसर झालं आहे. आता परत एकदा मिक्स करून घेऊया. आता कितपत छोटे मोठे त्या अंदाजाने आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. मी फार मोठे पण नाही आणि फार छोटे पण नाही या अंदाजाने बनवते आहे, कारण का ते शिजवल्यानंतर आणखीन मोठे होतील. तर इतक्या साईजचे मी बनवून घेते आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला स्टीम करायचं आहे त्या प्लेटला मी तूप लावून घेतलं आहे. तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये हे ठेवून घ्यायचे. स्टीमरमध्ये मी हे स्टीम करते, त्यामुळे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता गोळे करून घेते मी हे. साखर टाकून मी एक दोन ते तीन मिनटं दूध आणखीन उकळून घेतलं. आता याच्यामध्ये पाव चमचा वेलचीपूड टाकायची आणि मिक्स करायचं आहे आणि एखाद मिनिटभर आणखीन आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचं आहे. आपली रबडी तयार आहे, म्हणजे रस तयार आहे. आता आपण हे रसगुल्ले करून घेऊया, गाजराचे रसगुल्ले करून घेऊया.
दूध फार घट्ट करण्याची गरज नाही आहे, थोडंसं पातळच हवं आहे, एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण घट्ट नाही, त्यामुळे जास्त घट्ट करू नका. रबडी अगदी जशी असते त्या टाईपमध्ये तुम्ही हे दूध आटवू नका, एवढं पातळ इतपतच आपल्याला हवं आहे, कारण का त्यानंतर गाजराचे हे जे बॉल्स आहेत ते पण आपण ह्याच्यामध्ये थोडेसे शिजवून घेणार आहोत, त्यामुळे आणखीन घट्ट होईल नंतर. इतपतच आपल्याला हे दूध घट्ट करायचं आहे. आता गॅस बंद करते. तीस रसगुल्ले बनवून तयार झाले आहेत, म्हणजे गाजराचे रसगुल्ले. आता पाणीसुद्धा गरम झाले आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि हे सात ते आठ मिनटं आपल्याला छान स्टीम करून घ्यायचे. गाजराचे रसगुल्ले सात ते आठ मिनटं मी छान स्टीम करून घेतले, गॅस बंद केला. आता दहा मिनटं हे आपल्याला थंड करून घ्यायचे. रसगुल्ले छान थंड झालेत. आता मी दूध गरम करण्यासाठी ठेवले परत, कारण का आपण याच्यामध्ये थोडेसे पिस्ते आणि बदाम टाकणार आहोत. आणि त्यानंतर दुधाला उकळी आली का आपण हे जे रसगुल्ले केलेत गाजराचे ते पण याच्यामध्ये टाकून एक पाच मिनटं आपल्याला उकळून घ्यायचे. दुधाला छान उकळी आली आहे. आता हे जे आपण रसगुल्ले स्टीम करून घेतले होते तुम्ही बघू शकता किती छान फुलले गेले. स्टीम करताना दोन रसगुल्ल्यामध्ये थोडीशी गॅप ठेवा, म्हणजे ते वाफवल्यानंतर आणखीन फुलले जातात, म्हणजे मोठे होतात. आता हे आपण याच्यामध्ये सगळे टाकून घ्यायचे आणि एक पाच मिनटं छान उकळून घ्यायचे. मी बघू शकता दुधाला पण छान उकळी आली आहे. आता हे आपल्याला याच्यामध्ये थोडेसे स्टीम करून घ्यायचे. दुधाला छान उकळी आली आहे, गॅस बारीक करते आणि पाच मिनटं आणखीन एकदा हे मी उकळून घेते. रसमलाई छान पाच मिनटं उकळून घेतली आहे, म्हणजे जे रसगुल्ले केले होते आपण गाजराचे ते दुधामध्ये एक पाच मिनटं उकळून घेतले, छान वरती पण आलेत. आता गॅस बंद करूया आणि एक पाच ते दहा मिनटं ह्याच्यात मुरण्यासाठी ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण गरमागरम सर्व करूया. तुम्हाला जर थंड खायचं असेल तर थंड खाऊ शकता, पण थंडीच्या दिवसात थंड खाण्यापेक्षा गरम गरम रसमलाई खाल्लेले खूप मजा येते. तर मी हे दहा मिनटं छान मुरून देते, त्यानंतर बघू. गाजराची रसमलाई बनवून तयार आहे. मी बाउलमध्ये काढून घेतले, वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेत. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. गाजराची रसमलाई बनवून तयार आहे, खूप सुरेख दिसते. टेस्टसुद्धा करूया. गाजराची रसमलाई अप्रतिम झाली आहे, न जास्त गोड न कमी, अगदी परफेक्ट झाली आहे. मी याच्यामध्ये साखर वापरली, तुम्ही याच्याऐवजी खजूर वापरला तरीही चालेल. तर तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग व्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग व्लॉग बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.